शांताबाई, ए शांताबाई, तू बी बस. गुड्डी कुठं चालली? गुड्डी काय कोणती ड्युटी जॉईन केली काय?
हो शांता काकू, मी बबलीसोबत चालली इंटरव्ह्यू द्यायला तिच्या शाळेत.
बबली जाय तू ये, मी आले की स्वयंपाक करून ठेवतो.
ठीक आहे आई.
माय बाई सविता, ते सुने तर नोकरी लागली सविता. वा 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 वा.
चल सविताबाई, सोन्या वाट पाहत अशीन आता. तू सांग शांताबाईले काय येतं आता. असं असं आहे जे होतं ते सांगितलं मी तुला सगळं, आणि मला तू संध्याकाळी फोन कर. त्या फोन केला मग मी त्याला बोलवून घेतो.
ठीक आहे सोन्याची माय. सविता काय झालं सांग ना लवकर, लई काम आहे सविता. तिथे त्या तुझे दोन दोन फोन आले, मग मी सुनच म्हणते आई जाऊन या म्हणे सविता काकू काय म्हणतात तर. शांताबाई, सोन्याची माय आली होती शांताबाई, ते म्हणते तिच्या बहीणचा पोरगा आहे म्हणते रोशनीसाठी, मस्त इंजिनियर पोरगा आहे म्हणते शांताबाई. तू सांग म्हणते बोलव काय.
सविता त्या पोरीला विचारलं का पहिले की पाहुणेच बोलवून राहिली? ते तर मागं
अलगच सोंग होतं तिचं, ते गंगाबाईच्या पोरासंग लग्न करायचं. शांताबाई आता तिच्या मनातलं भूत काढून टाकलं मी. तिले मी विचारपूस करतो संध्याकाळी आणि म्हटलं तर उद्या बोलून घेतो शांताबाई. बाई मला काही नाही, मला फोन केला की मी येतो. त्या पोरीचं पाय पहिले तू. चल मग येतो मी. श्याम निघाला का ड्युटीवर तू? हा होय, गुड्डीला नेऊन घालतो ना मी गाडीवर आणि तिकडच्या तिकडून ड्युटीवर जातो. कोण श्याम? माहिती आहे सोन्याची माय आली होती, तिच्या बहीणचा पोरगा आहे म्हणते, मस्त सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, रोशनीसाठी मागणं आलं मस्त. सांग म्हण संध्याकाळी फोन करून, मग पाहुणेला फोन करतो, उद्या पाहुणे घेऊन येतो म्हणते. आई पहिले रोशनीच्या कानावर टाकतो आणि मग फोन कर.
ठीक आहे श्याम,
तसंच करतो मी. इंजिनियर पोरगा आहे ना, सोडतो काय मी इले काय रोशनीले.
रोशनी कुठे गेली रोशनी?
बोल ना, बोल ना मोहन बोल. रोशनी
नंतर फोन करतो मी तुला.
आई काय झालं आई? तू आली तेव्हापासून रोशनी रोशनी करून राहिली, सांगत कोणती गोष्ट नाही आई.
रोशनी कोणाचा आला फोन?
हे विचारासाठी मला तू बोलून राहिली काय? रोशनी रोशनी करून राहिली काय? माझ्या मैत्रीण जावं काय म्हणता सांग.
काही नाही रोशनी, आपली मावशी येऊन राहिली ना उद्या,
म्हणून तुला सांगून राहिली मी. आई येऊ दे ना मग, त्याच्यात काय सांगायची गोष्ट आहे? नातेवाईक एकमेकाच्या घरी जातच असतात आई. तू कुठं चालली नाही ना उद्या? आता आई 8 दिवस सुट्टीवर आली मी, बस बोलून घे कोणाकोणाला बोलावशील तर. ठीक आहे बेटा रोशनी.
हा बोल बोल मोहन.
चल आता. इले काही सांगत नाही तुले पायासाठी पाहुणे येतात म्हणून, डायरेक्ट पाहुणे बोलवून घेतो. सविताच्या घरी जाणं म्हणजे तोंडावर पडायचे लक्षण आहेत. मला माहित आहे तिच्या पोरीनं पोरगा पाहून ठेवला, तिच्या म्हटल्यानं करते काय ते. शांती कुठे गेलती शांती तू? तुला माहित आहे काय एक खुशखबरी आहे शांती, एकदम खुश.
काय झालं चिंतेजी बाबा? खुशखबरी?
कायची खुशखबरी आहे बाबा, सांगा ना.
माहित आहे
मला पप्पू सोबत जायला लागते पोरगी पायासाठी. पप्पून पोरगी पाहिली, आता मला बोलावलं, बस आज फायनलच आहे म्हणे. बापा आता कोणत्या पोरीची फसवणूक केली?
एक सुटली की एक फसती.
मला नका सांगू बापा, हे आहे काय खुशखबरी? जा जा. शांती तुला मी किती मनापासून गोष्ट सांगतो, तू माझ्या गोष्टीवर विश्वासच नाही करत कधीच. चल माझ्यासोबत तू नाही तर. पप्पून म्हटलं नाही तरी शांता मामीली बी घेऊन ये जा म्हणे. काय म्हटलं चिंतेजी बाबा? मी अशा लफाट्या माणसाच्या सोरीकीत नाही येत मी, कोणा लेकीबाईची फसवणूक नाही करत. सगळ्या पोरी माझ्या पोरीसारख्या आहेत, तुम्ही जा, मी रिकामी नाही या. शांती मी तर चाललोच.
पाहिजे ठोकर लोन पळसान नाही तर.
मोठे सोरीक संबंध करायला चालले अशा लफाट्या माणसाची. भावजाईशी लग्न करते, मनीषाची लग्न केलं, अजून कोण्या पोरीला फसवते, तो धंदा आहे म्हणा तुले. थांब म्हणा बाबू, अशी पोरगी सापडून नाही एखादी ना ते जेलात टाकीन ना, या नावाची शांताबाई नको म्हणू तू. माझ्या जवळची पोरगी असती ना मी सांगूनच देतो तिच्याशी लग्न नको करू म्हणून. थांब मी तर म्हणतो सविताने सांगतो मी फोन करून. हॅलो सविता, काय करायली सविता? काही नाही शांताबाई, आता उद्याची तयारी. आता सोन्याच्या मायने सांगायला जातो, पाहुणेले सांग म्हणून. पाहिजे सविता, पहिले त्या पोरीला विचारपूस करतो, नाही तर पानसटपणा करशील अजून पाहुणे येईन. शांताबाई तुला खरोखर सांगतो मी, पोरीला काही सांगितलं नाही मी. तिने सांगितलं मावशी येते, माझ्या बहिणीला बोलून घे. पाय बी सविता काय आहे आता. मी आता ऐकलं की पप्पूचंही लग्न होऊन राहिलं. चिंट्याचे बाबा आताच गेले धावत पळत. पप्पून फोन केला म्हणे पोरगी पाहिली कोणती, फायनल आहे आज.
काही माहित नाही शांताबाई मला.
काय सविता, कोणी परिचयातली पोरगी कधी असेल का नाही सांगून दे, मी ढंग्या पोरगा आहे म्हणून काही पोरगी देऊ नका. ठीक आहे शांताबाई ठेव.
सोन्याची माय आहे का? सोन्याची माय, ओ सोन्याची माय.
सविताबाई, आताच त्या पाहुण्याचा फोन आला होता. काय ठरलं मग?
सोन्याची माय बोलून घे पाहुणे उद्या.
ठीक आहे सविताबाई.
का सोन्याची माय, त्याच्याकडे वावर धुराई असेल ना, नोकरी असेल, वावरही असेल, सगळं बरोबर आहे ना?
सविताबाई, दोन भाऊ आहेत, 6 एकर वावर बी आहे, घर दार नोकरी सगळंच आहे सविताबाई.
ठीक आहे मग, मी तयारी करतो, उद्या दुपारपर्यंत आले पाहिजे.
हो हो, येतात येतात.
चल मग येतो मी.
थांब, आता फोन करून देतो ना, या म्हणून उद्या.
घर आहे, दार आहे, वावर आहे, नोकरी आहे, अशा पोरासोबत लग्न नाही करत रोशनी तर कोणत्या पोरासोबत लग्न करते? तर फकरुटला लागला होता मांग. रोशनीला सांगतो मी, असेपर्यंत तुला त्या पोरासोबत अजिबात लग्न करू देणार नाही. रोशनीची बाबा कुठे गेले? रोशनीची बाबा
काय होय माय, जे माणूस जाऊन बसते वावरांदी तर जाऊनच बसते.
घरी काम धंदे असतात, पोरीचे लग्न करावं लागते, मुलची बी माणसाला काळजी नाही.
सविता, चल ताट वाढ मला लवकर, वावरात जायला लागते अजून.
काय होय रोशनीची बाबा, उठल्या पडल्या उठल्या पडल्या निरा वावरातच चालले काय? पोरीचं लग्न करावं लागते, लोक घरी विचारपूस करायला येऊन राहिले, काही तुमचं लक्ष आहे पोरींनी?
कोण आलं सविता?
ते सोन्याची माई आली होती ना, तिच्या बहिणीचा पोरगा आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे म्हणते. वावर आहे घरी, घर आहे, दोघंच भाऊ आहेत, खटला नाही काही नाही. मी म्हटलं तिले आण म्हटलं पाहुणे उद्या.
रोशनीला विचारलं काय तू?
तिला विचारपूस करायची गरज नाही.
तिले सांगितलं मी मावशी येऊन राहिली म्हणून, तिले काही सांगितलं नाही. रोशनीचे बाबा माहिती आहे, पोरगा पाहिल्यावरच पोरीच्या पसंत येत असते. तो काय झापड झुपड दिसते पोरगा, तिनं पाहिला वा हा पाय एकदम हिरो पोरगा दिसते. पा तिचे मन बदलून जाते का नाही.
पाय सविता, तू काय आहे तर मग काही म्हणणं नाही आहे. मी काय वावरात जात नाही उद्या, घरीच राहतो.
सगळ्याची साथ असली तरच रिंग रोशनीचे बाबा, नाही तर तुम्ही माझ्या विरोधात सांगता ना तिले, ते मान्य करीन काय? काही नाही, उद्या पाहुणे बोलून घेतो आणि 8 दिवसात फिक्स करून टाकू. एका महिन्यापर्यंत लग्न बी झालं पाहिजे, नाही तर पोरगी हाची चालली जाईन रोशनीचे बाबा.
कर सविता, तुला जसं पटेल तसं करतो.
शांताबाईच्या घरी जातो मी, शांताबाई सांगेले उद्या ये म्हणून.
सविता, पहिलेच म्हणू मी डोक्यावर घेतलं पोरीले, आता पोरगी डोक्यावर बसली, आता काही डोक्याच्या खाली उतरत नाही ते. घे ना तू आता. त्या वक्ती म्हणू बरं मी ऐकलं नाही त्या वक्ती.
शांताबाई ऐका, शांताबाई, शांताबाई
आली आली.
सविता, काय झालं सविता? नाही म्हणते काय पोरगी? शांताबाई, अशी निगेटिव्ह कोण सोचून राहिली शांताबाई? तू पॉझिटिव्ह बी सोचू शकता ना. मग पोरगी हाव बी म्हणू शकते शांताबाई. पाय मग सहज म्हटलं तुले मी. तयार झाली काय मग? हा शांताबाई, तयार होत नाही तर काय होते तर येऊ दे म्हणे पाहुणे. शांताबाई लवकर ये मग उद्या. रोशनीले पाहिले पाहुणे येऊन राहिले बरं. सोन्याच्या मायले बी सांगितलं मी, फोन कर म्हटलं त्याले, दुपारपर्यंत बोलून घे म्हटलं उद्या. ठीक आहे सविता, येतो ना मी. मग शांताबाई लय तयारी करायला लागते मग आता. इंजिनियर पोरगा आहे म्हणते, त्याच्या बरोबरीने आपल्याला करावं लागेल ना सगळं. चल शांताबाई, येतो मी.
हा सविता ये.
पाहून घे मंडळी, सविता पोरीचं लग्न करून राहिली स्वतःच्या मनानं. पाहू आता कितपत तिची पोरगी तिला साथ देते. तुम्हाला माहीतच आहे आताचा काळ कसा आहे. तरी पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला आपण नावं घेऊ. खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत आणि ज्यांना नावं लागत असेल त्यांनी नावाचे कमेंट करा. उद्याच्या भागामध्ये त्यांचे पण नाव घेऊ. Pushpa Pathak, rock, Meena More, Manjusha Padavkar, Pooja Sohitkar, Rashmi Dalvi, Vrushali Ahire, Lata queen, Sangeeta Thakur. चला मग नक्की नावाचे कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आपण भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.